आजपासून एक तीन महिन्यापूर्वी जी योजना सुरू झाली होती त्या योजनेचं नाव होतं पिंक ऑटो रिक्षा. आता पिंक ऑटो रिक्षा म्हटल्याच्या नंतर बऱ्याचशा माता भगिनींनी त्यावेळेस पण या योजनेसाठी अप्लाय केला. या व्हिडिओमध्ये मी काय माहिती सांगणार मी पहिलं पहिलं क्लिअर करतो आहे. सरकारने सांगितलं होतं की या योजनेमध्ये दहा हजार लाभार्थी आम्हाला निवडायचे आहेत, बरोबर. आणि या योजनेचं आता निवडणुकीच्या नंतर काय भवितव्य राहणार आहे याबद्दल पण मी बोलणार आहे. आणि आपण अपेक्षा करूयात की पिंक ऑटो रिक्षाचं परत मोठ्या प्रमाणामध्ये आणखी पण बऱ्याचशा लाभार्थी आहेत तर त्यांच्यापर्यंत हे लाभाचं वितरण आणखी पण जायला पाहिजे. दहा हजार पिंक ऑटो रिक्षा देण्याचं टार्गेट ठेवलं होतं, कुणाला मिळणार, कशी मिळवायची आणि हेही सांगतो. सध्या एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, या योजनेचं सध्या वितरण तात्पुरतं थांबवलेलं आहे, क्लिअर. पण एक लक्षात ठेवा, येणाऱ्या टायमामध्ये जर का ही योजना जर परत चालू झाली तर तुम्हाला माहिती पाहिजे की pink it pink e auto rickshaw म्हणजे एक्झॅक्टली काय आणि तुम्ही त्याला या योजनेसाठी फॉर्म भरायचा की नाही येणाऱ्या टायमामध्ये हे तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे तुमच्या मनामध्ये जर क्लॅरिटी असेल तर तुम्ही या गोष्टीला पुढे जायचं का नाही हे तुम्ही क्लिअर करू शकता. एकदम थोडक्यामध्ये मी तुम्हाला पटपट पटपट माहिती देतो. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे योजनेचं नाव होतं पिंक ई ऑटो रिक्षा आणि लाडकी बहीण या योजनेमुळे संपूर्ण जिकडे तिकडे पिंक पिंक, बरोबर, कारण लेडीजचा महिलांचा कलर आवडीचा कलर जर पडला तर मग पिंक, बरोबर, मग त्यामुळे पिंक पिंक जिकडे तिकडे पिंकच झालं. मग अशा प्रकारचा पिंक ऑटो रिक्षा पण वितरण झालेलं तुम्ही न्यूजमध्ये वगैरे प्रचंड प्रमाणामध्ये ऐकलं असेल, क्लिअर. आता झालं असं की इलेक्शनच्या अगोदर ही योजना चालू होती, मग आता सध्या लक्षात ठेवा सरकार स्थापन झालं नाही, त्यामुळे या योजनेचं भविष्य काय आहे वगैरे वगैरे यावर पूर्णपणे आता सध्या पडदा पडलेला आहे. पण माझं असं मत आहे की बऱ्याचशा माता भगिनी आहेत की त्यांना आणखी या प्रकारच्या पिंक ऑटो रिक्षाची गरज आहे. मग एक्झॅक्टली तुम्हाला खरंच गरज आहे का, या संपूर्ण तुमच्या डोक्यामधल्या क्लॅरिटी संपूर्ण प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. बघा, पहिला मुद्दा, आणि सध्या तर मी तुम्हाला क्लिअर सांगितलं, सध्या या योजनेचं वितरण सुरू नाही हे तुम्ही पहिलं मी सर्व सांगतो तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर क्लिअर क्लिअर. आता बघा, आणि ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी आवर्जून तुम्हाला अपडेट देईल. फक्त क्लॅरिटीसाठी सांगतो आहे की तुम्हाला या योजनेसाठी भविष्यात जर सुरू झाली तर अप्लाय करायचा की नाही हे सांगतो आहे, आणि कसा करायचा, काय त्याची पात्रता आहे, कोण करू शकतो वगैरे वगैरे सर्व. पिंक ऑटो रिक्षा म्हणजे पिवळ्या कलरचा, सॉरी गुलाबी कलरचा ऑटो रिक्षा. आता या ऑटो रिक्षाची खासियत आहे की हा ई ऑटो रिक्षा आहे. ई ऑटो रिक्षा म्हणजे हा पेट्रोल डिझेलचा नाही, हा इलेक्ट्रिक व्हेकल आहे थोडक्यात, म्हणजे हा लाईटवर चालणार आहे, म्हणजे इलेक्ट्रिक, समजला का, इलेक्ट्रिक हा ऑटो रिक्षा आहे. त्यामुळे याची मोटर पण वेगळी असणार आहे, याची संपूर्ण जडणघडण पण वेगळी असणार आहे. आणि अशा प्रकारची तुम्हाला मार्केटमध्ये बरीचशी जे काही आहे लेडीज म्हणजे महिला जे आहे अशा प्रकारचे ड्रायव्हरचा, या ऑटो रिक्षाचा ड्रायव्हर जे कोण पाहिजे, फक्त महिलाच पाहिजे, otherwise R T O fine मारीन, क्लिअर. म्हणजे फाईन का मारीन वगैरे या व्हिडिओमध्ये मी बोलतो. आता एक एक टप्प्यापासून आपण सुरुवात करूयात. पिंक ई ऑटो रिक्षा म्हणजे महिलांसाठीच आहे, पुरुषांसाठी नाही, पहिला मुद्दा. ही कधी चालू केली ती लाडकी बहीण योजनेच्या मागच्या एक तीन महिन्यापूर्वी.
पण आता तुम्हाला माहिती आहे लाडक्या बहिणीचाच आपला सहावा हप्ता आणखी येणं बाकी आहे. मग या योजनेच्या बाबतीत तर तुम्हाला माहिती आहे ऑब्व्हियसली हळूहळू हळूहळू जे आहेत ना म्हणजे पुढ्या उलगडायला सुरू होईल, म्हणजे त्या ज्यावेळेस उलगडतील त्यावेळेस आपल्याला क्लिअर होईल की या योजनेसाठी आपण फॉर्म भरायचा की नाही आणि कुणाला मिळणार, कोणत्या महिना महिलांना लाभ मिळणार वगैरे सर्व क्लिअर करतो. पहिलं तर लक्षात ठेवा, सरकारने त्यावेळेस काय ठरवलं होतं, काय बोललं होतं सर्व सांगतो बघा, की महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश होता. तुम्ही म्हणाल कसं काय सर? कारण की महिलाच या पिंक ऑटो रिक्षा चालू शकतात, पुरुष चालू शकत नाही, त्यांच्या नावावर पण होत नाही आणि त्यांना चालवण्याचा अधिकार पण नाही. पिंक ई ऑटो रिक्षा म्हणजे फक्त महिलांनी चालवायची, कारण सरकारने त्यांच्यासाठी दिलेली आहे. त्यामुळे महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे हे तीन महिन्यापूर्वीचं जे आहे सरकारने ज्यावेळेस योजना चालू केली होती, अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती, त्यावेळेसपासून तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तुमच्यासाठी एक रिमाइंडर म्हणून मी सांगतोय. आता त्यावेळेस झालं असं की सतरा शहरांमध्ये मग ते वेगवेगळे म्हणजे संभाजीनगर या शहरामध्ये वितरण झालेले तुम्ही फोटो पाहिले असतील, तुम्ही न्यूजला न्यूज पण ऐकले असतील. तर अशा प्रकारे त्या शहरांची संख्या पण वाढवण्यात आली आणि वितरण पण त्यावेळेस म्हटलं गेलं की वितरणाची संख्या पण वाढवू, म्हणजे ई ऑटो रिक्षाची. त्यामुळे येणाऱ्या टायमात जर यांनी आणखी संख्या वाढवली तर त्यात आश्चर्य वाटायला नको. पण आपण सध्या लगेचच आपण तग लावून बसलो नाही की भेटेल का भेटेल का, माहिती असावी त्यासाठी सांगतो आहे. बघा, सतरा शहरांमध्ये त्यांचं टार्गेट होतं दहा हजार लाभार्थी निवडायचे, म्हणजे थोडक्यात दहा हजार ई ऑटो रिक्षाचं वितरण करायचं. मग आता दहा हजार लाभार्थी लागणार किती शहरांमध्ये? सतरा. आता शहरं पण अशी निवडली जिथे या ई ऑटो रिक्षाची खरं गरज आहे, क्लिअर. तिथल्या माता भगिनींनी लाभ मिळवला, बऱ्याचशा काही गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांनी पटकन फॉर्म भरला, ते कसा भरला, काय भरला वगैरे सांगतो मी. पण मग महत्त्वाचा मुद्दा की दहा हजारनं कुठं काय होतं का, महाराष्ट्र किती मोठा आहे, बरोबर. आणि इथे बऱ्याचशा माता भगिनींना आणखी अशा प्रकारच्या योजनेने जर लाभ द्याला, ही तर पर्यावरणासाठी चांगली आहे. त्यामुळे सरकार यावर निश्चितच या येणाऱ्या टायमामध्ये आणखी पण जे आहे सकारात्मक भूमिका घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आता तुम्ही म्हणाल की सर आम्हाला कशाला ती ई ऑटो रिक्षा आणि लोकांनी का बरं घेतली असेल, त्याचं कारण सांगतो बघा. पहिलं तर लक्षात ठेवा, सरकारने ई ऑटो रिक्षा जिची किंमत चार लाख रुपये होती, ई ऑटो रिक्षाची किंमत किती होती? चार लाख रुपये. त्याच्यापैकी सरकार म्हणलं होतं की तुम्ही दहा टक्केच फक्त रक्कम जमा करा, आम्ही तुम्हाला ई ऑटो रिक्षा देऊ. मग आता ते कोण लाभार्थी न बरं का, जर लाभार्थी ठरला तर लाभार्थी कधी ठरणार सांगतो. दहा टक्के जे रक्कम आहे, किती दहा टक्के ही तुम्ही भरायची होती आणि वीस टक्के सरकार तुम्हाला जे आहे सरकार स्वतः तुमच्या ई ऑटो रिक्षाची रक्कम भरणार होतं, बरोबर. म्हणजे एक लक्षात ठेवा, दहा टक्के तुम्ही स्वतः भरली, बरोबर, बाकीची रक्कम जी आहे ते सरकार वीस टक्के भरायला तयार झालं. मग आता दहा आणि वीस किती झाले, दहा आणि वीस झाले तीस टक्के, बरोबर. आता तीस टक्के झाले म्हणजे सत्तर टक्के रक्कम कोण भरणार, तर सत्तर टक्के तुम्हाला कर्जाच्या स्वरूपात उपलब्ध करून द्या दिलं जायचं. ई पिंक जी E pink e auto rickshaw जी योजना आहे या अंतर्गत तुम्हाला सत्तर टक्के कर्ज जे आहे कमी व्याजदराने, विशेषतः करून कमी व्याजदराने जे आहे सत्तर टक्के या योजनेचे लाभार्थी झाल्याच्या नंतर संपूर्ण जबाबदारी असायची सरकारवर की या या महिलेला लाभार्थी ठरलेली आहे, त्यामुळे सत्तर टक्के कर्ज करून दिलं जायचं बँकेकडनं, पण ते खूप अल्प व्याजदराने असायचं. आता त्याच्यामध्ये पण एखादी महिला कर्जबाजारी नसू नये असे बरेचसे काही निकष होते, मी तुम्हाला सांगतो ते पुढे. पण मग कमी व्याजदराने एखाद्या महिलेला जर का सत्तर टक्के कर्ज दिलं, वीस टक्के सूट दिली आणि तुम्हाला किती भरायचे, दहाच टक्के. पण यामुळे बरेचसा महिला वर्ग याकडे आकर्षित झाला आणि त्यांनी आता बऱ्याचशा अशा महिला असतात आजकाल तुम्ही पाहत असतात की महिला पण ऑटोरिक्षा चालवतात, त्यात काही नवल नाही, क्लिअर. म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी, संभाजीनगर यासारख्या बऱ्याचशा शहरांमध्ये. तर लक्षात ठेवा, येणाऱ्या टायमामध्ये तर प्रचंड महिला ज्या आहेत रोजगारासाठी त्यांनी घेतला ऑटोरिक्षा, तर त्यांनी दहा टक्के रक्कम भरली, सरकारने वीस टक्के त्यांना तशीच दिली, त्यांच्यासाठी ती सूट फुकट सरकारने त्यांचे पैसे भरले आणि राहिला मुद्दा सत्तर टक्के बँकनं भरले. मग सत्तर टक्के बँक भर बँकनं भरले म्हणजे मग तुम्हाला द्यायचीच गरज आहे का? नाही, ते व्याजाने दिले होते, पाच वर्षामध्ये फेडायचे होते तुम्हाला, पण एकदम कमी व्याजदराने. आता दुसरा मुद्दा तुम्ही मला विचाराल की सर त्यासाठी पात्रता काय होत्या त्यावेळेस, म्हणजे जर परत एकदा ही योजना चालू झाली तर आम्ही तयार राहतो, क्लिअर. आणि भरायचं का नाही हे पण आम्हाला आता क्लिअर होणार आहे. पटपट सांगतो बघा. पहिलं तर पात्रता काय काय होती, पहिलं तर राज्याची रहिवासी असावी महिला, जसं की लाडकी बहीण योजनेमध्ये पण आहे, बरोबर, सेमच आहे, कारण लाडकी बहीण योजनेलाच लक्षात ठेवा जास्त पब्लिसिटी पण या योजनेमुळे मिळाली आहे. त्यामुळे मी सांगतो ना, ई ऑटो रिक्षाचा रंग का पिवळा पिंक, कारण तुम्हाला माहिती आहे लाडकी बहीण योजनेचा रंग पण पिंक, त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही तेवढं हुशार आहात. वय किती लागायचं, वय लागायचं अठरा ते पा पस्तीस वर्ष, कारण याच वयामध्ये जी आहे लेडीज आहे ती काय करू शकते तर ड्रायव्हिंग करू शकते, आणि त्यामुळे मॅक्झिमम वय किती असायचं पस्तीस, मिनिमम अठरा. पण जर तुमचं छत्तीस वय असेल तर मग तुम्हाला ला या आपलं पिंक या ऑटो रिक्षा योजना जर पुढे भविष्यात चालू झाली तर तुम्हाला अप्लाय करता येणार नाही, हे तुम्ही पहिले क्लिअर करा. दुसरा मुद्दा की वार्षिक उत्पन्नाची काय अट होती का पात्रतामध्ये, तर शंभर टक्के होती, तुमचं तीन लाखापर्यंतच वार्षिक उत्पन्न पाहिजे होतं, लाडकी बहीण योजनेमध्ये कमी आहे. पण इथे बघा, इथे अट आहे ना, इथं थोडी तुम्हाला आणखी जे थोडी आणखी ढील सोडलेली आहे, तर त्याच्यामध्ये सांगितलं त्यांनी की तुमचं तीन लाख जे आहे कुटुंबाचं उत्पन्न पाहिजे, क्लिअर. कुटुंबाचं उत्पन्न किती पाहिजे, तीन लाखापर्यंत. जर या अटी तुम्ही मान्य करीत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण या योजनेसाठी, सॉरी लाडकी बहीण या योजनेसाठी तर फॉर्म तर ऑब्व्हियसली ते तर वेगळं झालं, बरोबर. परंतु ई ऑटो रिक्षा म्हणजे ई पिंक ऑटो रिक्षासाठी तुम्हाला फॉर्म भरता येत होता. आता तुम्ही म्हणाल की सर फॉर्म कसा भरायचा होता, सांगतो बघा. पहिलं तर त्याच्या अगोदर मी जसं सांगितलं तुम्हाला की पात्रता क्लिअर झाला की कोणच्या असावी, रहिवाशी रहिवासी असावी, अठरा ते पस्तीस वर्ष असावी, तीन लाखाचं उत्पन्न असावं वगैरे बोललो. पण कागदपत्रे पण काय लागतात त्यानंतर मग मी फॉर्म कसा भरायचा होता वगैरे वगैरे सांगतो. आत्ता सध्या फॉर्म भरणं चालू नाही, परत परत रिमाइंड करून द्यायलो आहे.
मग आता तुम्ही म्हणाल की कागदपत्रे काय लागू लागले, तर पहिलं आधार कार्ड लागायचंच, क्लिअर. त्यानंतर पॅन कार्ड पण लागतं आहे, क्लिअर. जर योजना चालू झाली तर आधार कार्ड लागणार, पॅन कार्ड लागणार. त्यानंतर बघा डोमेसाईल जे आहे ते सर्टिफिकेट लागणार. त्यानंतर बँक पासबुक तर लागणारच ऑब्व्हियसली, कारण की बँकेचा व्यवहार करायचा ना तुम्हाला, कर्ज काढायचं आहे, पैसे भरायचे दहा टक्के, त्यामुळे ऑब्व्हियसली बँक पासबुक लागणार. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, मी तर मला सांगितलं की तीन लाख रुपयाचा उत्पन्नाचा दाखला तो लागणार म्हणजे लागणार. त्यानंतर रेशन कार्ड, रेशन कार्ड तर लागणारच आहे, हे आपल्या बऱ्याचशा योजनेचा एक भाग बनलेला आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड हे भागच आहे आता, क्लिअर. त्यानंतर बघा चालक परवाना. आता तुम्ही म्हणाल सर चालक परवाना कशाला आम्हाला लागतो, कारण की जर तुम्हाला उद्या अशा प्रकारची जर ऑटोरिक्षा हवी असेल तर तुम्ही असं नाही करू शकत, तुम्ही घेणार आणि घरच्याला कोणाला तरी देणार. चालवणारी महिला ही कोण असली पाहिजे, तर लाभार्थी असली पाहिजे. पुरुष त्या ऑटोरिक्षावर चालवता कामा नाही, अदरवाईज त्याला आर टी ओ वगैरे मग फाईन लावणार. त्यामुळे लक्षात ठेवा की चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन पाहिजे आणि हमीपत्र पण लागतं. आता तुम्ही म्हणसाल सर इथं हमीपत्र लाडकी बहीण योजनेमध्ये माहिती आहे आम्हाला कशाचं होतं हमीपत्र, पण इथे हमीपत्राची काय गरज? या हमीपत्रावर तुम्हाला लिहून द्यायचं असतं की ही ऑटोरिक्षा मीच चालवेल, म्हणजे तुम्हीच चालवाल, क्लिअर. तरच लक्षात ठेवा अशा प्रकारची जी योजना आहे तर या योजनेचं तुम्हाला थोडक्यात लाडकी बहीण सॉरी ई पिंक ऑटोरिक्षाच्या अंतर्गत तुम्हाला ई ऑटोरिक्षा दिल्या जायचा. आता हे एवढं तुम्ही कागदपत्रे वगैरे गोळा केली संपूर्ण, तुम्ही पात्र असाल एवढे कागदपत्र. आता बघा भविष्यात जर तुम्हाला तुमच्यापैकी एखादी माता भगिनी अशी असेल की त्यांना गरज आहे तर त्यांनी अप्लाय करू शकता ऑब्व्हियसली, पण सध्या नाही बरं का. ज्यावेळेस अपडेट येईल मी त्यामुळे सांगतो आहे तुम्हाला, आपलं चॅनल म्हणजे येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला एवढंच नाही बाकी ज्या काही तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात घरामध्ये, म्हणजे जे काही सरकारी कामं वगैरे जे असतात ते एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डोक्याच्या वरून नाही गेलं पाहिजे, समजलं पाहिजे की अच्छा असं करायचं आहे मला, ही योजनेला अप्लाय करायचं का नाही भविष्यात का नाही करायचं, क्लिअर, ते पण समजेल. आता बघा पूर्वी काय होतं, ऑनलाईन पद्धतीने अर्ज होता, म्हणजे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीचा अर्ज करायची गरज नव्हती, महिला बालकल्याणकडे अर्ज हा केला जायचा. त्यानंतर अर्ज केल्याच्या नंतर लॉटरी पद्धतीने तुम्हाला जे आहे ई ऑटोरिक्षा मिळायचा. आता प्रचंड अशा महिलांनी ज्यावेळेस अर्ज केले तर त्यावेळेस ऑब्व्हियसली जास्त महिला अप्लाय करणार, वीस टक्के फुकट मिळत आहेत, बरोबर, दहा टक्केच भरायचं आहे. आणि त्यामुळे विशेष म्हणजे काय तर तुम्हाला माहीत आहे की सत्तर टक्के हे पण कमी अल्प व्याजदराने जे आहे तुम्हाला कर्ज मिळतं आहे. आणि सर्वात त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे एका महिलेला रोजगाराचं साधन म्हणून याकडे आता पॉझिटिव्ह नजरेने पाहिलं चाललं आहे, त्यामुळे काय त्याच्यात हरकत नव्हतं. तर मग लॉटरी केल्या जायची, पण लॉटरी कुठे, जिथे जास्त फॉर्म आले ना तिथे लॉटरी पद्धत, अदरवाईज काही गरज नाही, क्लिअर. तर ते आता तुम्हाला समजेल. मग तुम्हाला ऑटोरिक्षा मिळायचा, कुठला, पिंक ऑटोरिक्षा. आता बघा मी काय सांगतोय, हा जो पिंक ऑटोरिक्षा तुम्हाला मिळणार होता या योजनेच्या अंतर्गत, आणि सुदैवाने जर भविष्यात चालू झाली तर मग तर चांगलंच बघा, खूपच चांगलं, क्लिअर. एक गुड न्यूज म्हणूयात आपण. या ऑटोरिक्षाची किंमत असायची बघा चार लाख रुपये. किती रुपयाचा मिळायचा ई ऑटो रिक्षा पिंकवाला, तर तुम्हाला चार लाख, आणि त्याला पिंकच कलर असणार बरं का, तुम्ही पाहिला असेल न्यूजमध्ये वगैरे. त्याची मोटर जी असायची इलेक्ट्रिक मोटर, ती टेन एच पीची असते बघा, टेन एच पी म्हणजे दहा एच पीची मोटर असते त्याची, किती दहा एच पी. त्यानंतर मायलेज किती मिळतो तर एकशे दहा किलोमीटर. आता ज्या माता भगिनी घेणार असतात त्यांना ह्या गोष्टी माहिती पाहिजे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये आणि छोट्या छोट्या गोष्टी सांगत आहे. मायलेज किती मिळतो तर दहा एकशे दहा किलोमीटर. त्यानंतर बघा सीट किती असतात सर त्याच्यामध्ये, तर दोन प्लस एक म्हणजे एक ड्रायव्हर आणि दोन सीट. अशा प्रकारे संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की पात्रता काय आहे. ही योजना तात्पुरती सध्या तरी अवेलेबल नाही, येणाऱ्या टायमामध्ये अवेलेबल जर झाली तर तुम्हाला अप्लाय करायचा का ते समजेल आणि तुम्हाला हे पण समजेल की पूर्वी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले होते हेही मी क्लिअर केलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला हे पण सांगितलं आहे की कागदपत्रे कोणची कोणची लागतात, म्हणजे हे कागदपत्रे जे आहेत हे कागदपत्रे पण सांगितलं मी तुम्हाला. आणि त्यामध्ये हे पण सांगितलं दहा टक्केच तुम्हाला रक्कम भरायची होती, वीस टक्के सरकार भरणार होतं आणि सत्तर टक्के जे आहे तुम्हाला कमी व्याजदरामध्ये जे आहे तशा प्रकारे तुम्हाला मिळणार होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी हे बी सांगितलं की सरकारने त्यावेळेस दहा हजार लाभार्थी निवडायचे ठरवलं होतं आणि त्यापैकी म्हणजे एकूण सतरा शहरापैकी येणाऱ्या टायमामध्ये जर इन केस ही योजना चालू झाली आणि तुमच्यापैकी एखाद्या माता भगिनीला वाटत असेल की नाही सर मला गरज आहे आणि माझ्या मनाभावातनं मला खरंच हे अशा प्रकारचं आवडेल म्हणजे ई ऑटो रिक्षा चालवायला, तर त्या माता भगिनी, कारण की शहरामधली मेंटॅलिटी वेगळी असते, क्लिअर, तर त्या माता भगिनी ऑब्व्हियसली या योजनेला येणाऱ्या टायमामध्ये काय करू शकतात, अप्लाय करू शकतात आणि हिचा लाभ घेऊ शकतात. पण तुर्तास सर्व माता भगिनींना परत एकदा जाता जाता रिमाइंड करून देतो, सध्या अजिबात गोंधळू नका, ही सध्या योजना चालू नाही, पण भविष्यात तुम्हाला विचार करून ठेवता यायला पाहिजे, तुम्हाला समजायला पाहिजे की अप्लाय करू का नको, कोणत्या कोणत्या पात्रता आहेत, खरंच मी करणं वर्थ आहे का, माझे पैसे जाणार आहेत, कारण सत्तर टक्के व्याज हे मला पाच वर्षात फेडायचंच ना पुढे भविष्यामध्ये, मला स्वतः ऑटो रिक्षा चालवायचा ते मी करू शकेल का, अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या बाबी आहेत. या संपूर्ण बाबींचा विचार तुम्ही करू शकता आणि येणाऱ्या टायमात जर इन केस ही योजना आली तर मी तुम्हाला या चॅनलवर अपडेट देईल आणि त्यावेळेस मग तुम्ही फॉर्म भरू शकता. तुर्तास कुठल्याही प्रकारचे फॉर्म भरण्याची पद्धत तुम्हाला किंवा एक कुठल्या त्याला विंडो अवेलेबल नाही, कारण की या योजनेचं सध्या वितरण वगैरे स्थगित आहे. क्लिअर, येणाऱ्या टायमामध्ये यावर अपडेट आली तर नक्की देईल. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कळवायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला या योजनेच्या संदर्भात काहीही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.